श्री स्वामी समर्थ. मंडळी, दैनंदिन जीवनामध्ये अनेक समस्या, अनेक संकट, दुःख, दरिद्री, साडेसाती, कर्ज, भरपूर आपल्या समस्या असतात. पण ह्या समस्या का निर्माण होतात? मंडळी, या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे की आपले खूप जवळचे लोक आहेत, आपले त्यांचे खूप चांगले संबंध आहेत, आपले नातेवाईकच आहेत. अशा तीन वस्तू आहेत की चुकूनही आपण त्यांच्या घरच्या ह्या काही झालं तरी तीन वस्तू त्यांच्या घरच्या आपल्या घरामध्ये आणू नका. समजा आपले त्यांचे चांगले संबंध पण नसतील, मैत्री पण नसेल, पण एखादी वस्तू त्यांना विकायची आहे, ती वस्तू आपण विकत घेत आहोत तर त्याचे अनेक हजारो आपल्याला परिणाम भोगावे लागतात. या व्हिडिओमध्ये मी अशी माहिती देणार आहे, अशा तीन वस्तू कधीही कोणाच्या घरातून आणू नका, त्या नवीनच घ्या, त्याचे अनेक फळ तुम्हाला शुभ मिळतील. अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या चुकूनही कोणाच्या वापरू नये. जुन्या जुन्या तीन वस्तू आहेत, कधीही कोणाच्या घेऊ नयेत. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून प्लीज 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 विनंती करते, कर कळ कळ कळकळीची विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. लाईक करायला एक मिनिट लागतो, लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, दैनंदिन जीवनामध्ये असं कितीही कष्ट केले, कितीही काही केले तर आपल्याला बाजाबुजी करता करता आपले नाकेनऊ येतात. पण अशा बरेच लोक असे आहेत की कुणीतरी नवीन घर घेतलेलं आहे, ते नवीन ठिकाणी शिफ्ट करतात, मग त्यांचं जुनं फर्निचर असतं. आज आपली परिस्थिती बरोबर नसल्यामुळे आजसुद्धा आपण आपल्या घरामध्ये जुनं फर्निचर त्यालासुद्धा पैसे मोजावे लागतात, पैसे देऊन आपण जुनं फर्निचर करतो. जुनं वापरलेलं फर्निचर चुकूनही एक वर्ष लागायचं तर दोन वर्ष लागू द्या, एक वर्ष जसे काढले तसेच परत एक वर्ष काढा, पण जुनं फर्निचर चुकूनही कोणाचं विकत घेऊ नका. फुकट दिलं तरी पण घेऊ नका, फ्रीमध्ये दिलं चुकूनही घेऊ नका, कारण त्या जुना फर्निचर त्यांनी वापरलेलं कितीतरी वर्ष त्यांनी त्याचा वापर केलेला, त्याच्याबरोबर त्यांच्या घरातली नको तेवढी नकारात्मकता, त्या लोकांसोबत कितीही छान संबंध असले आपले आणि त्यांचे, तरी पण ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये शिरते आणि आपल्या घरातलं वातावरण अचानक पती पत्नीमध्ये म्हणजे कुरबुरी व्हायला लागते, घरामध्ये वातावरण चांगलं राहत नाही, कारण नकारात्मकता फर फैललेली असते, शांतता ती नष्ट होऊन जाते. म्हणून कधीही कोणाचंही जुनं फर्निचर चुकूनही विकत पण घेऊ नका आणि फुकटसुद्धा घेऊ नका, हे लक्षात ठेवा. बऱ्याच ठिकाणी आज आपली परिस्थिती नसते म्हणून आपण हे ना आपल्याला कपाटाची हौस असते, पण नवीन कपाट घ्यायला एवढ्या आजकालच्या महागाईमध्ये आपली हिंमत होत नाही, म्हणून आपण जुनं कपाट एखादं दुकानामध्ये जाऊन पण वापरलेलं जुनं कपाट विकत घेत असतो, त्यालासुद्धा पैसे मोजावे लागतात. पण जुनं कपाट कोणाचं वापरलेलं चुकूनही घेऊ नका. जुनं फर्निचर, जुना बेड, जुना खुर्च्या, जुना म्हणजे ज्या वापरलेल्या जुना फर् जुन्या फर्निचरच्या जेवढ्या वस्तू आहेत त्या कधीही चुकूनही कोणाच्या फुकटमध्ये सुद्धा घेऊ नका. त्याची साडेसाती जेवढी आहे का त्यांची साडेसाती संपत्ती, ती साडेसाती आपल्या मागे लागते. हे शास्त्र आधार माहिती आहे, हे खोटी आणि चुकीचं नाही. पुढची गोष्ट, कितीही आपल्या जवळची मैत्रीण असू दे, कितीही जवळची आपल्या चांगली संबंधित असलेली एखादी व्यक्ती असू दे, चुकूनही तिनं घातलेली चप्पल, तिनं घातलेले त्यांनी घातलेले शूज, चुकूनही वापरलेल्या चप्पल आणि शूज आपण वापरू नये. कारण आपली नकारात्मकता जे असते ती आपल्या पायातून बाहेर पडत असते आणि त्या पायातूनच दुसऱ्याची वापरलेली म्हणजे वाईट ऊर्जा आहे का प्रत्येकामध्ये असते, ती वाईट ऊर्जा जी आपल्या पायातून बाहेर पडते ती ती त्यांची वाईट ऊर्जा त्या चप्पलद्वारे आपण पायातून आपल्या अंगामध्ये आपण त्याला स हे करतो, म्हणजे स्वीकार करतो आणि आपल्या अंगामध्ये घुसवतो. म्हणून वापरलेले शूज आणि वापरलेली चप्पल कधीही चुकूनही कोणाची वापरू नका, कारण हे शास्त्रीय पद्धतीनं हे खूप अशुभ मानल्या जातो. आणि मेन म्हणजे त्यांचे आजार, दुःख, दरिद्री जे काय आहे ते आपल्या मागे लागत असते. दुसरी गोष्ट शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की कधीही कोणाची वापरलेली छत्री, आज पाऊस आलेला आहे, आपण विसरतो सहज घरी, पण कोणीतरी वापरते ती छत्री, त्यांच्या हातातली पाच मिनटं दे मी जाऊन येते तुला देतो. कधीही म्हणजे हे जे छप्पर आहे तर हे कधी तर कुणाचं तरी वापरलेलं, म्हणजे असं बोलतात शास्त्रानुसार की कुणाची वापरलेली छत्री कधी घेऊ नये, कारण छत्री शक्यतो काळ्या रंगाची असते, काळा रंग जे हे हे नकारात्मकतेचं एक प्रतीक मानलं जातं. म्हणून कुणाचीही छत्री, अशा तीन वस्तू, पहिले तर जुनं फर्निचर फुकट दिलं तरी घेऊ नका. दुसरं कोणाची चप्पल आवडली म्हणजे थोड्या वेळासाठी घालते ती घालू नका, पायातून नकारात्मकता बाहेर जाते आणि ती पायातूनच आपल्या नकारात्मकता दुसऱ्याची ऊर्जा गरम आपल्या अंगामध्ये घेऊ नका. तिसरी आणि छत्री, ह्या तीन वस्तू शास्त्रानुसार कधी कोणाच्या फुकट मिळाल्या तरी घेऊ नका, यांनी आपल्या मागे साडेसाती, दरिद्री, नकारात्मक आणि कर्जाचा बोजा आपल्यावर होऊ शकतो अशी शक्यता असते. म्हणून ही जी माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्याबद्दल मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद मानते. श्री स्वामी समर्थ.